नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाचा दुसरा टप्पा, इटान येथील शिवाजी विद्यालय जिल्ह्यात तिसरी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात खाजगी शाळांच्या गटात लाखांदूर तालुक्यातील इटान येथील शिवाजी विद्यालयाने जिल्ह्यातून तिसरा क्रमांक पटकाविला. त्याबद्दल सर्वत्र शाळेचे व येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विविध निकषांच्या आधारावर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेदरम्यान केंद्रनिहाय, तालुकानिहाय आणि जिल्हास्तरीय शाळेंची स्पर्धा घेण्यात आली. यात लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोहर्णा केंद्रातील इटान येथील शिवाजी विद्यालयाचा खाजगी शाळांच्या गटातून केंद्रात आणि तालुक्यातून प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळे या शाळेची सदर उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्यानंतर 15 सप्टेंबर रोजी भंडारा जिल्हा डाएट प्राचार्य RT Bhalerao, Bhandara जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी रवींद्र सोनटक्के, उपशिक्षणाधिकारी विनायक वंजारी, कार्यक्रम अधिकारी वीरेंद्र गौतम या सर्वांनी भाग अ पायाभूत सोयीसुविधा, भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, भाग क शैक्षणिक संपादनूक या मुद्द्यांच्या निकषांच्या आधारे सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्हास्तरीय स्पर्धेत जिल्ह्यातील खाजगी शाळांपैकी इटाले येथील शिवाजी विद्यालयाचा तृतीय क्रमांक आला आहे. ग्रामीण परिसरातील शाळेची जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये क्रमांक आल्याबद्दल परिसरातील पालकवर्ग आणि संपूर्ण तालुक्यातून अभिनंदन केले जात आहे. भाग अ पायाभूत सोयीसुविधा, भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, भाग क शैक्षणिक संपादनूक या मुद्द्यांच्या आधारे निरीक्षक चमूकडून PPT व PDF फाईलच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष शाळेची तपासणी करण्यात आली. विद्यार्थी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली. निसर्गाच्या सानिध्यात प्रदूषण मुक्त पर्यावरणाच्या छायेत असणाऱ्या आणि भव्य पटांगण तसेच प्रबोधनात्मक सुविचार चित्रांनी लक्ष वेधून घेणारी संरक्षण भिंत आणि आकर्षक अशी प्रशस्त शालेय इमारत तसेच कलागुणांनी निपुण आणि बोलके विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षकाच्या मदतीने केलेले सुंदर अशी वर्ग सजावट या सर्वांचे कौतुक झाले. सर्व खेळाडूंचा सहभाग घेता यावा या दृष्टीने क्रीडा महोत्सव या उपक्रमात कौतुकास्पद ठरले. मासिक पाळी व्यवस्थापन आणि सुरक्षित स्पर्श व असुरक्षित स्पर्श आणि सत्यनिष्ठा या दोन्ही उपक्रम संबंधात शाळेने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर उपक्रमाची जनजागृती आणि प्रसिद्धीचे विशेष कौतुक झाले.
NMMS ला 21 पैकी 21 विद्यार्थी उत्तीर्ण होऊन दोन विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. शिवाय 12 विद्यार्थी सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले. अशा सर्व बाबींमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चमूकडून समाधान व्यक्त केले गेले. इटान येथील शिवाजी विद्यालयाने मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत केंद्रात तालुक्यात प्रथम क्रमांकाचा मान पटकावल्यानंतर आता या शाळेने जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा तृतीय क्रमांक पटकाविला आहे. या यशासाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे, सहाय्यक शिक्षक प्रकाश कावळे, ढाकेश्वर राऊत, कुमारी सुजाता कानेकर, माधव मेश्राम, केशव शहारे, मनोज खंडाईत, खोमराज हेडाऊ, दुर्योधन मडावी, सुनीता साठवणे, लिपिक ज्ञानेश्वर राऊत, परिचर निवृत्ती प्रधान, व्यंकटेश मेश्राम, मदतनीस जगदीश ढोरे, मनीषा ढोरे, शशिकला मेश्राम तसेच पालक व विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.